भारतीय रेल्वे नेटवर्कवर एक हादरवणारी दुर्घटना घडली आहे. छत्तीसगडच्या बिलासपूरमध्ये एका प्रवासी ट्रेनची मालगाडीसोबत झालेल्या भीषण धडकेत अकरा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून वीस जण गंभीर जखमी झाली आहेत. कटोरा स्टेशनजवळ झालेल्या या अपघातामुळे एक महत्त्वाचा प्रश्न लगेचच उपस्थित झाला आहे. आपल्या रेल्वे प्रणालीतील कार्यात्मक त्रुटींमुळे सामान्य प्रवाशांच्या सुरक्षिततेशी तडजोड केली जात आहे का? ही घटना मंगळवार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास घडली, जेव्हा एका एमईएमयू पॅसेंजर ट्रेनने भरधाव वेगाने एका थांबलेल्या मालगाडीला मागून धडक दिली. प्राथमिक अहवालातून प्रवासी ट्रेनचे लोको पायलट विद्यासागर यांचा मृतांमध्ये समावेश असल्याची माहिती मिळाली आहे आणि प्राथमिक निष्कर्षानुसार सिग्नलचे पालन न केल्यामुळे हा अपघात झाला. या भयानक धडकेमुळे प्रवासी ट्रेनचा एक डब्बा मालगाडीच्या वॅगनवर चढला, ज्यामुळे प्रवासी आत अडकली. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. तात्काळ संकटाव्यतिरिक्त कमिशनर ऑफ रेल्वे सेफ्टीद्वारे उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. या तपासणीत लोको पायलट ब्रेक लावण्यात का अपयशी ठरला आणि संपूर्ण सिग्नलिंग सिस्टम कशी होती यावर लक्ष केंद्रित केले जाईल. राजकीयदृष्ट्या या अपघातामुळे तीव्र टीका झाली आहे. माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी सार्वजनिकपणे सांगितले आहे की ही घटना व्यवस्थेतील त्रुटी दर्शवते, जिथे वर्तमान प्रशासन प्रवाशांच्या सुरक्षिततेपेक्षा कोळसा वाहतुकीला प्राधान्य देत आहे. या भागातील मजबूत माल वाहतूक विचारात घेता हा एक मोठा आरोप आहे. रेल्वेकडून दहा लाख रुपये आणि राज्य सरकारकडून अतिरिक्त पाच लाख रुपये असे एकूण पंधरा लाख रुपये नुकसान भरपाई मृतांच्या कुटुंबियांसाठी तातडीने जाहीर करण्यात आली आहे. आता सीआरएस चौकशी आणि भविष्यात अशा टाळता येण्याजोग्या मानवी त्रुटींमुळे निरपराध लोकांचे जीव जाण्यापासून रोखण्यासाठी आवश्यक असलेल्या सुधारात्मक उपायांवर लक्ष केंद्रित केले जात आहे.